एकदाच्या रायगडावर पोहोचलो यार. खूप दिवसापासून आपली सगळ्यांची इच्छा होती, ती आज पूर्ण होते.
हो यार, माझी सुद्धा रायगडला येण्याची खूप वर्षापासूनची इच्छा होती, तर आज योग जुळून आला.
अरे बाबा, माझी तर चौथीच्या पुस्तकात वाचल्यापासून इथे यायची इच्छा होती, आज आलो, लय बरं वाटतंय यार.
चला निघायचं आता.
अरे मी काय आणतो, इकडनं खूप दूर वा- लागेल आपल्याला. आपण इकडनं शॉर्टकट जायचं का? मला माहिती आहे पुढे.
हो.
हा?
अरे पण रस्ता हा दिसतोय.
अरे पण शॉर्टकट जाऊ ना, वेळ वाचेल आपला.
सनी, शॉर्टकटनी जाऊ, चल पटकन.
चला.
छत्रपती शिवाजी महाराज की
अरे हे काय केलं लेखा हो? रायगड दर्शनाला आल्यात की रायगड स्वच्छ करायला आल्यात?
मुजरा करतो जी, पण काय झालं?
अरे शिवरायांच्या स्वराज्याचा राखणदार हा यो रायगड. रायगड सहजी कोणाला जिंकता आला नाही. तो कशामुळे माहिती आहे का?
नाही नाही,
अरे तो अभेद्य आहे, किल्लेश्वर आहे म्हणून. आणि तुम्ही इथं घाण करता वय? अरे राजा इथं फिरायल्यात, राजांनी इथं महत्वाच्या युद्धाच्या योजना आखल्यात आणि तुम्ही इथं घाण करता वय?
माफ करा.
माफ करा,
अरे गडावर यायला जायला चांगली वाट असताना बी तुम्ही इकून तिकून नवीन वाट बनवतात. अरे काय विचार बिचार आहे का नाही तुम्हाला?
माफ करा, माफ करा आम्हाला. आता याच्या पुढे असं आम्ही करणार नाही.
वय वय.
अंगाशी आता कसं बोलल्यात लेकाव? अरे तुम्ही रायगडाची काळजी घ्या म्हणजे रायगड तुमची काळजी घेईल. आता जर तुम्ही रायगडाची काळजी घेतली तर आपला हा समृद्ध वारसा पुढच्या पिढ्यांना दाखवू शकाल. समजलं का लेकाव?
हो जी हो जी.